अहिल्यानगर जिल्हा सुरुवातीला काँम्रेड, त्यानंतर काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी व आता भाजपच्या भगव्या रंगात रंगलेला दिसतोय. गेल्या कित्येक वर्ष जिल्ह्याची नाळ ही डाव्या विचारांशी जोडलेली होती. त्यानंतर बाळासाहेब भारदे यांच्या रूपाने जिल्ह्यात काँग्रेसला अच्छे दिन आले. परंतु पुढे शरद पवारांनी स्वतंत्र पक्ष स्थापन केल्यानंतर या जिल्ह्यातील सहकारातील दिग्गज नेते त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. सुमारे दोन दशके पवारांची जादू चालली. मात्र आता नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्याने भगव्या रंगाला डोक्यावर घेतलेले दिसले. बारापैकी तब्बल दहा जागांवर महायुतीचा झेंडा फडकला. एकोणीसशे एक्कावन्न पासूनचा निवडणुकांचा इतिहास व त्यानंतर स्वतंत्र महाराष्ट्रातील निवडणुका पाहता या जिल्ह्यात एखादा अपवाद वगळता दरवेळी अपक्षांनीही बाजी मारलेली दिसते. आतापर्यंत अहिल्यानगर जिल्ह्यात कोणत्या निवडणुकीत कोणत्या अपक्षाने बाजी मारली तेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राज्यात निवडणुकांचा इतिहास एकोणीसशे एक्कावन्न पासून सुरू झाला. पहिल्याच निवडणुकीत जिल्ह्यातील सर्वच्या सर्व आठ विधानसभा जागा काँग्रेसने जिंकल्या. शेवगावचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब भारदे हे नुसते आमदारच नाही तर पहिले सभापती झाले होते. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत श्रीगोंद्यातून बाबूराव भारसकर निवडून आले. त्याचवेळी पाथर्डीतून दोन अपक्ष व एका काँग्रेसच्या उमेदवारात लढत झाली होती. अपक्ष नारायण आव्हाड यांनी बासष्ट टक्के मतं घेत विजय मिळवला होता. काँग्रेसचे चंदनमल गांधी तीस टक्के मते घेत दुसऱ्या स्थानी राहिले होते. शेवगावमधून अपक्ष एकनाथ भागवत यांनी एकोणसाठ टक्के मते घेत काँग्रेसच्या रावसाहेब नवले यांना पराभूत केले होते. त्यावेळच्या Ahmednagar उत्तरमधून अपक्ष उभे असलेले प्रभाकर भापकर यांनी साठ टक्के मत घेत काँग्रेसच्या विठ्ठल कुटेंचा पराभव केला होता. पारनेरमधून अपक्ष भास्कर औटी यांनी एकाहत्तर टक्के मते घेत विजय मिळवला होता. राहुरीतून अपक्ष लक्ष्मण पाटील यांनी साठ टक्के मतं घेत काँग्रेसच्या जगन्नाथराव बनकर यांचा पराभव केला होता. शिर्डीतही अपक्ष निवडून आला होता. तेथे भास्करराव गलांडे यांनी काँग्रेसच्या मारुती आबनावे यांचा तीस टक्के मते घेत पराभव केला होता. संगमनेरमध्येही अपक्ष नारायणराव नवले विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसच्या दत्ता देशमुखांचा पराभव केला होता. एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीनंतर मात्र एकोणीसशे बासष्ट साली स्वतंत्र महाराष्ट्रात निवडणूक झाली. त्यावेळी पुढे अनेक वर्ष महाराष्ट्रात काँग्रेसचा प्रभाव राहिला, परंतु Ahmednagar जिल्हा संमिश्र प्रतिसाद देत राहिला. कधी काँम्रेड तर कधी काँग्रेसच्या विचारांशी या जिल्ह्याने नाळ जोडली. मात्र तरीही एखादा अपवाद हा अपक्षाकडे झुकलेला कायम दिसला. एकोणीसशे बासष्ट मध्ये Ahmednagar उत्तरमधून बाळासाहेब नागवडे हे अपक्ष आमदार निवडून आले. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये शिर्डीतून एम ए गाडे यांनी अपक्ष निवडणूक जिंकली. पुन्हा एकोणीसशे बहात्तर मध्ये नगर जिल्ह्यात पुन्हा चार अपक्षांनी बाजी मारली. त्यावेळी श्रीगोंद्यातून बाबूराव भारसकर, Ahmednagar दक्षिणमधून नारायणदास बार्शीकर, पाथर्डीतून गणपतराव म्हस्के आणि शिर्डीतून शंकरराव कोल्हे हे चार अपक्ष विजयी झाले होते.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालीही नगर जिल्ह्यात दोन अपक्षांनी निवडणूक जिंकली. त्यात Ahmednagar उत्तरमधून दादा पाटील शेळके आणि शिर्डीतून चंद्रभान घोगरे यांनी बाजी मारली होती. त्यानंतरची विधानसभा निवडणूक दोन वर्षांनी उशिरा झाली. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा दोन अपक्षांनी बाजी मारली होती. त्यात राहुरीतून प्रसाद तनपुरे व संगमनेरमधून बाळासाहेब थोरात हे दोन्ही दिग्गज नेते अपक्ष जिंकले होते. एकोणीसशे नव्वद मध्ये शेवगाव मतदारसंघातून तुकाराम गडाख यांनी अपक्ष निवडणूक लढवत बाजी मारली. पुढे सलग दोन टर्म जिल्ह्यातून फक्त शिवाजीराव कर्डिले हे अपक्ष निवडणूक जिंकले. नगर उत्तरमधून त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव व एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सलग दोनदा बाजी मारली. पुढे दोन हजार चार मध्ये श्रीगोंद्यातून बबनराव पाचपुते यांनी अपक्ष निवडणूक लढवत ती जिंकण्याची किमया साधली होती. पुढे दोन हजार नऊला नेवाशाच्या शंकरराव गडाख यांनी क्रांतिकारी शेतकरी पक्ष हा बिगर राष्ट्रीय पक्षाकडून निवडणूक जिंकली. दोन हजार चौदाला कोणत्याही अपक्षाला बाजी मारता आली नाही. दोन हजार एकोणीसलाही शंकरराव गडाख यांनी त्याच पक्षाकडून बाजी मारली, म्हणजेच ते अपक्षच संबोधले गेले. मात्र यावेळी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये एकाही अपक्षाला बाजी मारता आली नाही. श्रीगोंद्यात माजी आमदार राहुल जगताप, शेवगाव पाथर्डीतून माजी आमदार चंद्रशेखर घुले व अकोल्यातून माजी आमदार वैभव पिचड या तीन दिग्गजांनी निवडणूक लढवली खरी, मात्र त्यापैकी कुणालाही यश मिळवता आले नाही. या निवडणुकीत भाजपने चार, अजित पवार गटाने चार, शिवसेना शिंदे गटाने दोन, तर एक जागा काँग्रेसने तर एक जागा शरद पवार गटाने जिंकली. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.